आजपासून तर परत एक खास करून शेतकऱ्यासाठी सुरू झालाय म्हणून राज्यात अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल चांगलं सूर्यदर्शन त्याच्यानंतर अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील मग काय होईल दहा दिवस विसरती जाईल शेतकऱ्यांनी काय करायचं ऑगस्टच्या दहा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या बारा ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्या बारा ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे पण काय होणार आहे एकोणतीस तारखेपर्यंत दहा बारा दिवस शेतकऱ्याला शेतीचे काम करायला विश्रांती भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका तिथे तर ता रावेर चोपडा जळगाव जिल्हा त्या जळगाव जिल्हा त्याच्यानंतर येवला नाशिक या भागामध्ये म्हणजे एकोणतीसपर्यंत जो चांगला जोराचा पाऊस पडणार आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल